नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण सर्वांना आवडणारी चटपटीत अशी पावभाजी हॉटेलच्या चवीची घरच्या घरी आज आपण बनवूयात. आणि पावभाजीसाठी लागणारं साहित्य पहा. इथे मी एक वाटी मटार घेतलेला आहे ओलं, किंवा वा हिरवे वाटाणे भिजवूनही घेऊ शकता. इथे अर्धी वाटी शिमला मिरची घेतलेली आहे, अर्धी वाटी टोमॅटो, एक वाटी गाजर, एक वाटी फ्लावर आणि इथे मी दोन बटाटे साल काढून घेतलेले आहेत. ह्या भाज्यांचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं. पावभाजी आपण कढईत बनवणार आहोत, त्यासाठी आता आपण ह्या भाज्या कुकरला लावून घेऊया. आणि ह्या भाज्या कुकरला लावायच्या कारण ह्या भाज्या कढईमध्ये अर्धा ते पाऊण तास अशा शिजणार नाहीत. आपल्याला कुकरला तीन ते चार शिट्या करून भाज्या मस्त अशा मऊ शिजवून घ्यायच्या. आणि ह्या भाज्यात आता आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आणि एक छोटा चमचा तेल घालूया, म्हणजे आपल्या भाज्या अशा मस्त शिजतील. आणि एक ग्लास पाणी घालायचं. आणि आता आपण ह्या भाज्या चार ते पाच शिट्ट्या शिजवून घेऊया. आता आपण कुकर गॅसवर ठेवलेला आहे, तर एक शिटी आपल्याला मोठी करायची आणि दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला एकदम मंद गॅसवर अशा भाज्या मऊ शिजवून घ्यायच्या. तीन ते चार शिट्ट्या केल्यानंतर कुकरही आपला बऱ्यापैकी थंड झालेला आहे. तर आता ह्या भाज्या आपण अशा मॅशरनी मॅश करूया, कारण हा मॅशर सगळ्याच्या घरात आता सहज अगदी असतोच असतो आणि नसला तरीही अगदी चमच्याच्या साहाय्याने ह्या भाज्या सहज अशा बारीक होतील, इतक्या मऊ शिजलेल्या आहेत. आणि भाज्या आपल्याला अशाच मऊ शिजून घ्यायच्या. भाज्या पाच सगळ्या मॅश करून झालेल्या आहेत आणि अशीच जरा रवाळ रवाळ अशी मॅश करून घ्यायची. तुम्हाला जर जास्तच एकदम बारीक आवडत असेल तर जास्त मॅश करायची. तर आता आपण पावभाजीसाठी लागणारे मसाले पाहूया. आणि इथे मी मोठ्या आकाराचा एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि इथे काश्मीरी लाल मिरची मी दोन चमचे घेतलेली आहे, कारण ही तिखट नसते, कलर मात्र पावभाजीला छान येतो म्हणून. आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरायचं. भाज्या सगळ्या आपण शिजवताना मीठ वापरलं होतं म्हणून आता मीठ थोडंसं घेतलेलं आहे, नंतर आपण चव करून मीठ परत घालू शकतो. आणि इथे मी जिरेपूड घेतलेली आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा हळद. आणि इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे एक चमचा. आणि पावभाजी म्हटलं की बटर येतच. आणि इथे दोन चमचे पावभाजी मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता पावभाजी बनवण्यासाठी कढईत मी दोन चमचे तेल घातलेलं होतं, कारण डायरेक्ट जर बटर घातलं तर बटर लगेच करपतं, म्हणून तेलात आता आपण थोडंसं बटर घालूया.
आणि तुम्हाला आवडत नसेल तर फक्त तेलात केली तरी मस्त होते. तर आता हे बटर पातळ झालं की आपण त्यामध्ये कांदा घालूया. जिरे वगैरे आपल्याला वापरायचं नाही. आणि कांदा मस्त आता आपण गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करूया. कांदा बऱ्यापैकी फ्राय झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण घालूया आलं लसूण पेस्ट घालूया. आणि आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचं. कांदा आणि आलं लसूण मस्त फ्राय झालेला आहे, तर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि आता आपण हे पाहिलेले मसाले घालूया. मसाले तेलावर घातले म्हणजे पावभाजीला रंग असा छानच येतो. आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची. आणि हे मसाले चांगले असे थोडेसे दहा ते पंधरा सेकंद असे परतून घ्यायचे. आणि काश्मीरी लाल तिखट घातल्यामुळं पावभाजीला रंग छान येतो. फूड कलर वगैरे घालायची गरज पडत नाही. आणि हा मसाला चांगला फ्राय झालेला आहे, हे पहा कलरही छान आलेला आहे. तर आता आपण भाज्या मॅश केलेल्या कढईमध्ये घालूया आणि भाजी चांगली मिक्स करून घेऊया. पावभाजी चांगली मिक्स झालेली आहे, तर आता आपण याच्यामध्ये घालूया आपण पावभाजी मसाला घेतलेला. पावभाजी मसाला मिक्स करूया, म्हणजे पावभाजीसोबत मसाल्याचा स्वाद मस्तच उतरेल भाजीत. आणि मसालाही असा मिक्स करून घेऊया. पावभाजीला आता उकळी आलेली आहे, तर आता आपण गॅस कमी करायचा आणि दहा ते पंधरा मिनटं मंद आचेवर पावभाजी शिजवून घ्यायची. आणि पाणी जर पावभाजीत घालायचं असेल तर गरम पाणी पावभाजीला वापरायचं, म्हणजे पावभाजीची चव कमी होत नाही. दहा ते पंधरा मिनटं मंद गॅसवर पावभाजी मस्त शिजलेली आहे. हे पहा आता मस्त झालेली आहे, कारण थोड्या शिजण्याच्या आधी ती जर थोडीशी पातळ वाटत असली तरीही शिजल्यानंतर घट्ट होते आणि थंड झाल्यानंतर आणखीनच ती घट्ट होते. त्यामुळे अशीच पावभाजी आपल्याला बनवून घ्यायची. तवा गरम झालेला आहे, तर तव्यात असं छोटा चमचा एक तेल घालायचं आणि आता आपण बटर घालूया. आणि बटरही चांगलं पातळ झालेलं आहे, तर इथे मी हे पहा लादी पाव अशा प्रकारे दोन असे कापून घेतलेले आहे. आणि याच्यात आता आपल्याला दुसरा मसाला कुठलाही वापरायचा नाही, तर आपल्याला टाकायची पावभाजी. जशी हॉटेलमध्ये प्रोसेस करतात सेम तशी प्रोसेस आपल्याला करायची. अशी मस्त होते. आणि याच्यात थोडीशी कोथिंबीर घालूया आणि या मसाल्यावर आता असे पाव घालायचे.
आणि असे पाव पलटून घ्यायचे. आणि हे पा, आपला पावभाजीसोबत खाण्यासाठी पावही तयार झालेला आहे आणि पावभाजीही तयार झालेली आहे.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.